व्हायरस म्हणजे साहेब विषाणू, आणि विषाणू हा जंतू शिंकण्यातनं, खोकण्यातनं, टचमधनं सगळीकडं असा पसरतो. आणि ॲक्च्युली आपण एखाद्या पडक्या घरामध्ये बसलो, एखादं उन्हाचं किरण दिसतं बघा, त्यामध्ये बारीक धुलीकण दिसतात, त्याच्यामध्ये हे ड्रॉपलेटसुद्धा असतात आणि ते एकमेकांच्या संपर्कानं बऱ्याच वर्षी पसरतं. तर व्हायरस हा तुम्ही लवकर निदान करून लवकर सिम्पटम ट्रीटमेंट घेतले तर बऱ्यापैकी कंट्रोलमध्ये राहतो. पण सध्या हा व्हायरसचा ट्रेंड बदलला आहे. पहिला कसं होतं, आपण एक दोन दिवसात थोडी थंडी, ताप, कणकण आली, आपण औषध घेतली की बरं व्हायचं. आता तसं ते व्हायरस थोडंसं म्युटेशन झाल्यामुळं असेल किंवा लोकांची थोडी इम्युनिटी कमी झाल्यामुळे, तुमची इम्युनिटी कमी असेल किंवा तुम्हाला कोमॉर्बिडिटीज असतील, म्हणजे डायबिटीस आहे, ब्लड प्रेशर आहे, दुसरे काय आजार असतील, तर तुमची प्रतिकारशक्ती जर कमी असेल तर मग ते बॅक्टेरियलमध्ये कन्वर्ट होतं आणि बॅक्टेरियलमध्ये ज्यावेळी कन्वर्ट होतं त्यावेळेला मग ते सिम्पटम जे आहेत ते तुम्ही डॉक्टरांच्या सल्ल्याशिवाय उपचार करणं योग्य नाही. आता व्हायरसचे बऱ्यापैकी नाकाचे परिणाम सांगतो मला. पहिल्यांदा काय होतं, थोडं शिंका येतात, थोडं डोळं लाल होतात, थोडं पाणी गळतं, त्या पिरियडमध्ये जरा डोकं दुखतं, थोडंसं कणकण ताप आला असा आलेला असतो, ते सुरुवात आहे. तर त्यावेळेला त्याला काय लगेच अँटीबायोटिक वगैरे द्यायची काही गरज नाही आहे. त्याला तुम्ही सिम्पटमॅटिक ट्रीटमेंट दिले, थोडं अँटीहिस्टॅमिनिक ड्रग्ज असतात शिंका कमी करण्यासाठी आणि कणकणसाठी आपलं क्रोसिनची गोळी जर दिली आणि पित्तासाठी गोळी, तर बऱ्यापैकी ते कंट्रोलमध्ये राहतं. फक्त ते तुम्ही म्हटला तसं लोकांना पसरतं कधी, तर शिंकण्यानंतर किंवा खोकल्यांचे ड्रॉपलेट्स एअरमध्ये पसरतात किंवा तुम्ही एकमेकांचे कपडे, टॉवेल वापरला तर त्यामधनं सुद्धा व्हायरस हा पसरू शकतो. तर ते घरामध्ये एकाला झालं की दुसऱ्यांना होऊ शकतं, जर दुसऱ्यांनी काळजी नाही घेतली तर. आणि ज्याला झालं त्यानं पण काळजी नाही घेतलं, ज्याला झालं आहे त्यानं समजा नाकावर मास्क वापरला, हात स्वच्छ धुतले, डाएट चांगला घेतला आणि बाकी संपर्कात थोडंसं लांब राहिला तर बाकीच्यांना होऊ शकत नाही आहे. आणि बॅक्टेरियल इन्फेक्शन ज्यावेळेला होतं त्यावेळेला मात्र मग सगळे सिम्पटम जे आहेत ते वाढत जातात आणि मग त्याला काही वेळेला सर्जिकल ट्रीटमेंटसुद्धा करावी लागू शकते. तर बेसिक असतं तर आपल्याला शिंका गळणे, नाक हे झालं की नंतर मग काय होतं, थोडं डोकं ताप वाढतो आणि मग कफ वाढायला लागतो. आणि कफ ज्यावेळेला क्लिअर असतो तरी ते आपण सिम्पटम ट्रीटमेंट देऊ शकतो. पण ज्यावेळेला कफचा रंग चेंज होतो, म्हणजे आपला बडका जो पडतो तो समजा पिवळा किंवा हिरवा असं व्हायला त्याला मात्र अँटीबायोटिक घ्यायला लागते. त्याच्यामध्ये आपल्याला सिम्टमॅटिक ट्रीटमेंटबरोबरच इन्व्हेस्टिगेशन थोडी करावं लागतात. त्यामध्ये आपण रुटीन ब्लड चेक करतो. त्या ब्लड चेकमध्ये जर समजा तुमचा WBC count normal आहे आणि लिम्फोसाइट्स त्यातल्या वाढलेलं असेल ते व्हायरलच असतं. आणि जसं WBC count वाढलं आहे आणि न्यूट्रोफिल्स वाढल्या तर मग ते बॅक्टेरियल असतं. मग जर समजा सिम्पटम्स तुमचे वाढले, समजा डोकं जास्त दुखतं आहे, डोळा दुखायला लागला आहे, कपाळ दुखायला लागलं आहे, त्यावेळेला मात्र आपल्याला एक्सरे किंवा CT scan PNSचा करायला लागतो. तर नाकाच्या बाबतीत सांगायचं झालं तर नाकाच्या आजूबाजूला सायनस असतात, म्हणजे आपल्या टोटल 4 ग्रुप सायनस असतात. मॅक्झिलरी म्हणजे गालामध्ये असतात, फ्रंटल म्हणजे कपाळामध्ये असतात आणि डोळ्यांच्यामध्ये इथमॉडल असतात आणि मेंदूच्या खाली स्पिनॉडल असतं. तर बऱ्यापैकी व्हायरस इन्फेक्शन झालं की नाकातली जी सर्दी आहे ती देवानं अशी रचना केलेली आहे की ती सर्दी निघून जाण्यासाठी आतमध्ये बारीक बारीक पेशींच्या वरती सेल्स असतात, म्हणजे हेअर्स असतात. ते हेअर्स काय करतात, जे काय तुमचं म्युकोस असतं चिकट ते बाहेर ढकलतं आणि ते बाहेर ढकललं की ते गळून गेले की सायनसमध्ये काय साठत नाही. ज्या वेळेला तुमचं बॅक्टेरियल कन्वर्ट होतं त्यावेळेला ती जी म्युकस ते थिक होतं आणि ते ढकललं जात नाही आणि मग ते त्या सायनसमध्ये साठून राहतं आणि ते ज्यावेळेस सायनसमध्ये साठतं तर त्यावेळेला तुम्हाला त्याला सिम्टमॅटिक ट्रीटमेंटनं बरं होत नाही. अँटीबायोटिक देऊन थोडं म्युकोलायटिक, थोडं वाफेचे औषधं ते देऊन कमी करावं लागतं. बऱ्याच अंशी हे व्हायरस बॅक्टेरियल कन्वर्ट झाल्यानंतर एक आठवड्याचा तुम्ही अँटीबायोटिकचा प्रॉपर कोर्स घेतला तर पूर्णपणे बरं होतात. पण काही वेळेला ॲक्यूट स्टेजमध्ये बरं झालं नाही, म्हणजे बऱ्यापैकी डायबिटीज जर असेल किंवा बाकी इम्युनो कॉम्प्रोमाइज काही स्टेज असेल किंवा लहान मुलं असतील तर त्यावेळेला मग ते आपल्या नाकाच्या सायनसमध्ये साठल्यामुळे सायनोसायटिस नावाचा प्रकार होतो. सायनोसायटिस म्हणजे काय, तर त्या सायनसच्या आतल्या कॅव्हिटीच्या सगळ्या इपिथेलियम लेअर जो असतो त्याला सूज येते आणि त्यामुळे सिक्रिशन जे आहेत ती बाहेर टाकली जात नाही, ती साठून राहतात आणि ती सिक्रेशन साठून राहिली की मग ते सिम्पटम्स वाढत जातात. मग त्याच्यावरच त्याचं अदर कॉम्प्लिकेशनसुद्धा होत. काही वेळेला ते डोळ्याला होऊ शकतं, डोळ्यात जाऊ शकतं, काही वेळेला मेंदूमध्ये जाऊ शकतं, काही वेळेला दातांच्या खाली दात ढिले होणे, असे बरेच प्रकार होतात. तर तसं जर झालं तर त्याला आपण सर्जरी करतो. पूर्वी आपल्याला आपण जे काळवेलक नावाचं ऑपरेशन होतं ते नाकाच्या पेक्षा गालाच्या आतनं जाऊन ते आतली घाण काढतो आपण सायनसमधली. पण आता सध्या फेस म्हणून एक सर्जरी टेक्निक आलं आहे, ते दुर्बिणीनं करतो आपण, फंक्शनल एंडोस्कोपिक सायनस सर्जरी म्हणतो. त्यामध्ये आपण दुर्बिणीनं प्रत्येक सायनसच्या आतमध्ये जाऊन आणि नाकावाटी दुर्बिणीनं प्रत्येक सायनसच्या आतमध्ये जाऊन ड्रेनेज पाथवे जो आहे तो ओपन करतो आणि तो ओपन झाला की परत जे सायनसमधले इन्फेक्शन सगळं निघून जाऊन परत सायनस पूर्वत नॉर्मलला येतात. पण ती सर्दी जर छातीकडे गेली तर विनायक सरांनी सांगितलं तसं ती निमोनिया टाईप होऊ शकतं. निमोनिया वगैरे जर झालं त्याला आपल्याला HRCT वगैरे करून त्याला पण कल्चर अँटीबायोटिक करून ट्रीटमेंट जर दिली तर ते बरं होऊ शकतं. म्हणजे हे आजार बरं होणार आहे, पण ह्याच्यामध्ये तुम्ही होऊच नाही ह्यासाठी काळजी काय घ्यायची, तर कोणतं सर्दी खोकल्याचं आपल्या घरात पाहिजे त्यावर थोडंसं आपण लांब राहायचं आणि त्याला पण थोडंसं काळजी घ्यायला सांगायचं आणि शक्यतो आपण मास्क वापरायचा. तुम्ही जर बघितलं कोविडच्या पिरियडमध्ये तर बरीच लोकं सगळेच मास्क वापरत होते, तर त्यावेळेला हे जे डिसीज आहेत म्हणजे रेस्पिरेटरी इलनेस, सायनोसायटिस हे सगळं पूर्णपणे बऱ्यापैकी कंट्रोलमध्ये होतं, एकमेकांना पसरत नव्हतं. आता पुन्हा सगळे थोडेसे भीती गेलेले असल्यामुळे परत आहे तसं शिंकणे खोकणे चालू असतं, तर ते सध्या थोडंसं घातक आहे. तर ज्यांना सर्दी खोकला आहे सगळ्यांनी वापरा असं म्हणत नाही, ज्यांना सर्दी त्यांनी मास्क वापरलेलं कधी पण झालं, हात स्वच्छ धुतला आणि डाएट महत्त्वाचं आहे. त्यामध्ये व्हिटॅमिन्स जास्त असणारे जर तुम्ही घटक घेतले, व्हिटॅमिन सी जास्त असेल तर तुम्हाला बऱ्यापैकी इम्युनिटी चांगली राहते, म्युकस क्लिअरन्स चांगला राहतो आणि तुम्हाला ते डिसीज होणार नाहीत. आणि सध्या आता इम्युनोथेरपी नावाची ट्रीटमेंट आलेली आहे. म्हणजे समजा आता इम्युनोथेरपी म्हणजे काय असतं, तर तुम्हाला एखाद्या गोष्टीची ॲलर्जी आहे. ॲलर्जी दोन प्रकारची असतात, एक सीजनल आणि एक पेरिनल. पेरिनल ते वर्षभर असते, ती थोडंसं आपल्या नर्व्समुळं असते आणि सीजनल असते ह्या पोलन्समुळं वगैरे होते. तर त्यामध्ये इडिमा सायनस जो असतो तो ड्रेनेज पाथवे कमी करतो. तर त्या ॲलर्जी टेस्टिंग करतो आपण आणि तुम्हाला कोणत्या पदार्थाची ॲलर्जी आहे ती तपासतो आणि त्या पदार्थाचं एक तर अवॉइडन्स करायचं किंवा इम्युनोथेरपी म्हणजे तोच पदार्थ तुमच्या शरीराला थोडा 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 प्रमाणात द्यायचा आणि तुमच्या शरीराला त्याची सवय करायची.
ती सवय केली की तुमचं ते शरीर त्या पदार्थाच्या ॲलर्जिक सिम्पटम जे होते त्यापासून परावृत्त होतं आणि सायनस ब्लॉक होणे वगैरे सगळं टळतं. सध्या इम्युनोथेरपीचं बऱ्यापैकी रिझल्ट चांगले यायला लागलेत. सध्या इम्युनोथेरपीचं चांगले व्हायला तर आपल्याला सायनस डिसीजसुद्धा पूर्णपणे बऱ्यापैकी कमी होतील. सायनसचं काम काय असतं आपल्या शरीरात? सायनसचं काम आपली जी हवा आहे ती थोडीशी आता उष्ण हवा असते ती गार करणे, थोडंसं वॉर्म करणे गरजेनुसार. त्यानंतर त्या आपल्या डोळ्याच्या मेंदूच्या खालच्या हाडांना थोडी मोकळीक देणे, प्लस आवाजात आपलं जे आवाज जो आपला असतो तो क्लिअर येण्यासाठी सुद्धा त्याची मदत होते. समजा आपलं सायनस नाक ब्लॉकला आपला आवाज बदलतो तर ते सगळं काम नॉर्मली सुरू राहील. आणि इम्युनोथेरपी जर चांगली झाली तर इम्युनोथेरपीमुळं बऱ्याच लोकांना हे अँटीबायोटिक घेणे किंवा बाकीचे सिम्टमिक ड्रग घेणे, कारण कोणतंही तुम्ही औषध घेतलं साईड इफेक्ट आहेच. इम्युनोथेरपी थोडा साईड इफेक्ट असा जास्त नाही, कारण ते स्पेसिफिक असतं, तेव्हा ते स्पेसिफिक प्रत्येक पेशंटला वेगळं असतं, त्यामुळे त्याची रेजिस्टन्स येणे म्हणा किंवा ते साईड इफेक्ट होणे म्हणा हे काय होत नाही. तर इम्युनोथेरपीला आता सध्या थोडंसं रिसर्च पण चालू आहे आणि आता आपण ट्रीटमेंट इम्युनोथेरपी पण देतो. सायनस डिसीज हळूहळू हा कमी होत जाणार. आणि त्याच्यानंतर जर बघितलं तर सायनसबरोबरच आपल्याला इयर्सशी रिलेटेड पण डिसीज होतात. ज्यावेळेला तुमचं सायनस ब्लॉक होतं, आपलं नाक जे आहे ते आपलं कानाच्या मधल्या भागाशी जोडलेलं आहे, घशाशी जोडलेलं आहे. सायनस झाले की तुम्हाला इयरलासुद्धा प्रॉब्लेम होतो, तुम्हाला ऐकायला कमी येणे, कान गच्च होणे, काही वेळेला सर्दी जर प्रमाणात जास्त झाली ती सर्दी त्या ट्यूबमधून मागं जाऊन कानाचा पडदासुद्धा फाटू शकतो आणि काना पडद्यात कानातनं आपल्या पूपाने येतं. तसंच डोळ्याशी रिलेटेड पण आहे, आपल्या प्रत्येका डोळ्यात अश्रू तयार होतात, आपल्या लॅटरल कॅन्थसला अश्रू तयार होतात आणि ते आपल्या डोळ्यातनं पूर्ण आपला कॉर्निया ओलांडून ते नाकात उतरतात. आणि त्याचं काय काम आहे, डोळा ओला ठेवणे आणि नाकातली हवा थंड ठेवणे. ज्या वेळेला ती नलिका ब्लॉक होते त्यावेळेला डोळ्यातनं पाणी मारतं, लासरू म्हणतो आपण त्याला, तर ते सगळे प्रकार ते पण सायनस रिपीटेडली जर होतं तर ते होतं. तर सायनोसायटीस आपण ट्रीटमेंट केली ते व्हायचं कमी होतं. आणि घशाशी रिलेटेड, स्वरयंत्राशी रिलेटेडसुद्धा सिम्पटम्स हे होतात. सरांनी सांगितलं तसं आपला सायनसचा म्हणजे जो ड्रेनेज आहे तो आपण नाक आपलं दिसायला असं दिसतंय, पण त्याचं वर्किंग असं होतं हॉरिझॉन्टल आणि खाली. सर्दी घशात उतरली की ते ट्रिकल होत राहिल्यामुळे घशामध्ये सारखं इन्फेक्शन, घशाच्या आतल्या भागाला टॉन्सिलला सूज येते. त्यानंतर आपल्या जिभेच्या खाली म्हणजे घशा तोंडाच्या मुखाला म्हणतो आपण टॉन्सिल्स, त्यानंतर त्या पाठीमागे ॲडिनॉइड नावाची ग्रंथी असते आणि त्यानंतर जिभेच्या बेसला लिम्फॉइड टिश्यू असतं, लिंग्वल टॉन्सिल्स म्हणतो, त्याला वॉल्डेर्स रिंग म्हणतात. ते आपल्या शरीराचं ॲक्च्युली प्रोटेक्शन करणारं प्रवेशद्वार आहे. तर ते डिसीज लिमिट करतं. काय करतं तर त्या जंतूंना ते आपल्यात खेचतं आणि आपली प्रतिकारशक्ती वापरून त्या जंतूंना मारण्याचा प्रयत्न करतं. आपल्याला ताप येतो म्हणजे काय होतं तर तुमचं शरीर त्या शरीरात शिरलेल्या जंतूंना मारण्यासाठी स्वतःचं टेम्परेचर वाढवतं.
ही जी क्रिया आहे ह्या त्या रिंगमधनं होते. तर बऱ्यापैकी आता हे लहान मुलांच्या जास्त धोक्याचं असतं. लहान म्हणजे काय असतं तर त्यांचं सायनस डेव्हलप झालेलं नसतं. ॲक्च्युली हे सायनस जे डेव्हलप होतात ते ॲक्च्युली मॅक्झिलरी सायनस म्हणजे गालातले आणि कपाळातले हे गालातले आणि इथमॉडल म्हणजे डोळ्याच्या मध्ये हे सायनस जे असतात ते जन्मतः असतात. आणि स्पिनॉइड म्हणजे मेंदूच्या खालचं आणि कपाळातले सायनस नंतर वय वाढेल तसं 7 ते 12 वर्षापर्यंत त्याची वाढ होते. तर त्याच्या अगोदर जर इन्फेक्शन झालं तर ड्रेनेज होत नाही, साठून राहतं आणि त्या लोकांना मग नाकापाठीमागं उतरते सर्दी आणि ते ॲडिनॉइडचा जो टिश्यू असतो तो वाढतो. आणि नाकात ब्लॉक नाही पण ॲडिनॉइडमुळं ब्लॉक होतं. कसं ब्लॉक होतं तर आपली पडजीभ जी आहे ती आपण उभा असतो त्याला खाली असते आणि ज्यावेळेला आपण झोपतो त्याला ती मागं पडते आणि नाकाच्या बरोबर असं मागच्या बाजूला ही जर गाठ असेल ती पडजीभ इथं पडली तर हा वर्णमार्ग इथंच बंद होतो. इकडं ओपन आहे, इथं बंद होतं आणि ते ॲडिनॉइड जवळ ती सर्दी कानाला जाते, कान पण फुटतो. मग लोकांना आपण सर्दीसाठी दाखवायला आलो आणि हे सर टॉन्सिलचं आणि ॲडिनॉइडचं ऑपरेशन का सांगायला आलेत तर ते ब्लॉक आहे तो निघण्यासाठी ते करणं गरजेचं आहे. त्याला मग सायनसला काय करायला लागत नाही, तिथला ब्लॉक काढला की ते सायनस आपोआप मागणं ड्रेन होत राहतं आणि नाक आणि घसा पूर्ण मोकळा राहतो. तेच कानाशी रिलेटेड ॲडिनॉइड जवळ कानाकडे सर्दीसारखं जाते, कान फुटतो. डॉक्टरांकडे आपण गेलो की कानात कान फुटतो, कानात पाणी येते, पण ऑपरेशन घशातलं सांगतो आपण. त्याचं कारण काय तर ते पाथवे आहे, कानाला काय करायला लागत नाही. तुम्ही इकडचं ड्रेनेज काढलं, ब्लॉक काढला की ते सर्दी इकडे जाई बंद होते आणि सर्दी इकडे जाई बंद झाली कान तुमचा कोरडा राहतो आणि कानाचा पडदा बरा होतो. तर बऱ्यापैकी लहान मुलांच्यात ही जास्त काळजी घेणे गरजेचं आहे. त्यामध्ये हायजीन मेंटेन करा, स्वच्छता ठेवा, सर्दी झाली की लगेच औषधं घ्या आणि सिम्प्टम ट्रीटमेंट घ्या. हे व्हायरसचं बॅक्टेरियलमध्ये जाऊ देऊ नका. ही काळजी घेतली तर बऱ्यापैकी आपलं जीवन जे आहे ते सुकर आणि समृद्ध राहील.